अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. स्वामी सर्वांवर कृपा करोत हेच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. चला तर ऐकूया स्वामींचे संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. प्रेमळ भक्तांनो, स्वामी म्हणतात, बाळा, मी आज तुझ्यासाठी खूप मोठा चमत्कार करणार आहे. मी तुझ्यासाठी एक आनंदाची आणि गोड बातमी आज देणार आहे. बाळा, घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा आता लवकरच मी तुला पूर्ण करून देणार आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी कमेंट कर. बाळा, जीवनाच्या या टप्प्यावरती तुला अनेक समस्यांनी ग्रासलेले जरी असले तरी बाळा, चिंता सोडून दे. कितीही भयंकर वाईट काळ असला तरी माझा आशीर्वाद जेव्हा तुझ्या पाठीशी असेल तेव्हा सर्व वाईट काळ निघून जाईल, हे लक्षात ठेव. जर तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेव आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नकोस. बाळा, मी तुझ्याशी आज स्वतः बोलत आहे. तुझ्यासाठी मी आनंदाची गोड बातमी पाठवत आहे. माझे देवदूत तुझ्याकडे कुठल्याही परिस्थितीमध्ये येऊन पोहोचणार आहेत. फक्त तुझं मन शुद्ध ठेव. तुझ्या मनातील नकारात्मक विचार दूर कर आणि तू करत असलेलं काम मनापासून आणि कुठलाही स्वार्थ न करता करत राहा. जीवनात अनेकदा तुला अनेक अनुभव प्राप्त होणार आहेत. फक्त तुला याची जाणीव ठेवायला हवी. अनुभव ज्या प्रकारे तुला शिकवण देतात त्या प्रकारे तुला दुसरा कोणीच शिकवू शकत नाही. अनुभवातून माणूस जो शिकत असतो तसं माणसाला कुठेही शिकायला मिळत नाही. म्हणून बाळा, अनुभवातून जो चांगला आहे ते शिकण्याचा प्रयत्न कर, ते घेण्याचा नक्की प्रयत्न कर. माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी कायमस्वरूपी असणार आहेत, त्याची तू अजिबात फिकर करू नकोस, चिंता करू नकोस. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप कर. बाळा, ज्या ज्या वेळेस तुला रडायला येईल, तुझं मन पूर्णपणे थकून जाईल, तुला या जीवनाचा कंटाळा येईल, त्यावेळी डोळे बंद कर आणि देवाला प्रार्थना कर, हे परमेश्वरा, माझं काही चुकलं असेल, माझ्या जीवनात असं का होत आहे, मी सर्वांच्या नजरेत पडलो आहे, माझ्या जीवनात एवढं वाईट दिवस आले आहेत. कृपया मला या प्रश्नांची उत्तरे हवी आहेत. कृपया आपण कशाही प्रकारे माझ्या जीवनात या सर्व समस्यातून मला बाहेर काढा. कृपया मी आपल्याला विनंती करत आहे. माझं मन आता खूप शुद्ध झालं आहे. माझ्या हातून घडलेल्या चुका मी आता पुन्हा करणार नाही. कृपया मला समजून घ्या. मी तुमची खूप मनाने, खूप श्रद्धेने आणि अनुभवाने आपली प्रार्थना करत आहे. कृपया माझी प्रार्थना आपल्यापर्यंत पोहोचत आहे, त्या प्रार्थनेला उत्तर नक्की द्या. हे भगवंता, हे परमेश्वरा, मला माहीत आहे की तुम्ही माझं सर्व काही ऐकत आहात. कृपया माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. माझ्या पाठीशी उभे राहा. मला दर्शन द्या. मला तुमच्या दर्शनाची खूप गरज आहे. माझं जीवन उजळून टाका. माझ्या जीवनात येणाऱ्या वाईट काळाचा नाश करा. ज्यांनी ज्यांनी माझा तिरस्कार केला आहे त्यांच्या मनामध्ये मला आता माझ्याबद्दल हेवा वाटायला हवा. कृपया मी सांगत आहे त्या प्रकारे माझे जीवन नक्की आनंदाने भरून टाका. हे परमेश्वरा, झालेल्या प्रत्येक चुकीसाठी मी आपली मनापासून क्षमा मागत आहे. मला माझ्या झालेल्या चुकांसाठी खूप मोठा पश्चाताप होत आहे. कृपया मला निराश करू नका. माझ्या प्रार्थनेला उत्तर द्या. माझ्या प्रार्थनेचा स्वीकार करा. हे परमेश्वरा, तुम्ही पाठवलेला व्हिडिओ मी मनापासून आणि शेवटपर्यंत ऐकणार आहे. कृपया हा संदेश संपेपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी महत्त्वाचा मोठा बदल नक्की करा. हे स्वामी देवा, हे परमेश्वरा, मी आपल्या कुठल्या ना कुठल्या प्रकारे नेहमी प्रार्थना करत आहे. तुमची प्रार्थना मी करत आहे, याचाच अर्थ मी तुमचा सेवक आहे. मी तुमचा लाडका भक्त आहे. कृपया आपल्या या लाडक्या भक्ताला दर्शन द्या. तुम्ही ज्या प्रकारे सांगाल त्याच प्रकारे मी आता इथून पुढे वागणार आहे. कृपया आपण माझ्या या प्रार्थनेचा स्वीकार करा. हे परमेश्वरा, हे भगवंता, तुम्ही दाखवलेला मार्ग कधीच चुकीचा नसेल, म्हणून तुम्ही जो काही मार्ग दाखवाल मी तोच मार्ग स्वीकारणार आहे, याची खात्री मी आज तुम्हाला देत आहे. जरी सत्याचा मार्ग कठीण असला तरी चालेल, पण मी त्या कठीण मार्गाचा स्वीकार करेल, परंतु चुकीच्या मार्गाचा कधीच स्वीकार करणार नाही. कोणाबद्दलही माझ्या मनात वाईट विचार नसेल. इतर लोक माझ्याशी वाईट वागत असतील तरी मी आज तुम्हाला खात्री देतो की माझ्या मनात कधीच त्यांच्याबद्दल वाईट विचार नसेल. माझं मन निर्मळ आणि शुद्ध बनवण्यासाठी तुम्ही मला मदत करा, कारण तुमच्या मदतीशिवाय, तुमच्या आशीर्वादाशिवाय, तुमच्या आज्ञेशिवाय या जीवनात कुठलीच गोष्ट शक्य नाही, याची मला जाणीव आहे आणि याची मला माहिती देखील आहे. तुम्ही मला निर्माण केलं, तुम्ही ही सृष्टी निर्माण केली, तुम्हीच भाग्यविधाते आहात, तुम्ही सर्वांचे निर्माते आहात. कृपया माझ्या आयुष्यात उजळणी देण्यासाठी तुमच्या आशीर्वादांची मला खूप गरज आहे. कृपया आपला आशीर्वाद माझ्या दिशेने नक्की पाठवा. मी आपल्या दर्शनाची वाट बघत आहे. कृपया जास्त विलंब लावू नका. होणाऱ्या प्रत्येक दिवसासाठी, येणाऱ्या प्रत्येक क्षणासाठी मी तुमच्या दर्शनासाठी आतुर आहे, याची खात्री मी देतो. हे परमेश्वरा, आम्ही आपल्याला विनंती करत आहे, माझं भलं करा. माझ्याबरोबर माझ्या सर्व प्रियजनांचं, माझ्या सर्व भक्त परिवाराचं देखील भलं करा. हे परमेश्वरा, माझी ही प्रार्थना नक्की स्वीकारा. मी प्रार्थना मनापासून आणि कळकळीने आपल्यापर्यंत पाठवत आहे. हे भगवंता, तुम्ही सर्व भाग्यविधाते आहात. तुम्हीच माझे सर्व काही समजून घेत आहात. तुम्ही माझे मायबाप आहात. तुम्हीच माझे गुरु आहात. बाळांनो, अशी प्रार्थना जेव्हा आपण देवाला करत असतो तेव्हा कधीच प्रेम आपल्या या प्रार्थनेला सोडून जाणार नाही. देव आपल्यासोबत असणार आहे आणि प्रेमाने केलेली प्रार्थना नक्कीच देव ऐकतील, याची खात्री मी तुम्हाला देतो. म्हणूनच हा संदेश तुमच्यासाठी पाठवला आहे. तुम्ही स्वामींची प्रार्थना ऐकावी, कारण बाळांनो, ज्यावेळेस हे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचत असते त्यावेळेस तुम्ही केलेला काहीतरी पुण्यकर्म कामाला येत असतं. हे मार्गदर्शन प्रत्येकाच्या वाटेला जात नाही. कुणालाही वेळ नसतो, कुणाला हा संदेश सापडत नाही, तर कुणाच्या नशिबामध्येच नसतो. म्हणून जर बघायला ऐकायला मिळत आहे तर तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. देव या जगामध्ये नसते तर आपणही नसतो. म्हणून देवाचे आभार नक्की माना. कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा कमेंट करा. देवाने एवढे सुंदर जीवन आपल्याला दिलं आहे तर आपण या सुंदर जीवनाचा एवढा त्याग करू नये.
एवढं त्याला नावे ठेवू नयेत. सुंदर जीवन आहे, आपणच त्यांना वाईट बनवत आहोत. आपलं कर्म चांगलं असेल तर आपलं जीवन देखील चांगलं असेल. तर कर्म चांगलं ठेवा, जीवन आपोआप उजळून जाईल. जीवनात कुठलेच वाईट दिवस तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. कधी कधी आपल्याला असं वाटतं की जीवन संपवावं, परंतु नाही बाळांनो, देवाने हे सुंदर जीवन आपल्याला जर दिलं आहे तर ते आपल्याला संपवण्याचा कुठलाही अधिकार नाही. जेव्हा देवाची इच्छा असेल तेव्हा आपल्याला जावंच लागेल, परंतु देवाच्या न्यायाशिवाय, आज्ञेशिवाय आपण कधीच काहीच करायचं नाही. जे होईल सर्व काही देवाच्या भरवशावर सोडून द्या, सर्व काही ठीक होईल अशीच खात्री मी तुम्हाला देत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करत आहे की जे जे हा संदेश ऐकत आहेत त्यांना सद्बुद्धी द्या, त्यांच्या जीवनात आनंद द्या, त्यांचे जीवन आनंदाने भरून टाका. या सर्व समस्या त्यांना अनुभव होत आहेत त्या समस्यांचा नाश करा आणि जीवनात प्रगतीचा मार्ग दाखवा. आजचा हा सुंदर संदेश स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला होता. या संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.